स्वप्नील शिंदे यांचा आज इथे चौथा क्रमांकाचे मानकरी आज ठरलेले आहेत, तर तुम्ही आज काय सांगाल?
मग काय सांगायचं माझे जॅकी सांगते.
बोला.
आज स्वप्नील शिंदे यांचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
हा, चतुर्थ क्रमांक बसलेला आहे शरीर.
आज जो आमचा किंग होता राजा तो विकला आणि दुसरा छोटा राजा आणलाय.
हा, विकला, छोटा राजा आणला.
हा, आमचं कसं आहे, मेहनत करायचं, बैल धावायचा.
बैल धावायचे
हा, आणि आज पहिल्याच फेऱ्यात राजांनी चौथा नंबर काढलेला आहे. आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
म्हणजे आज पहिल्याच फेऱ्यामध्ये त्यांनी नंबर आणला, म्हणजे आज नवीन बैल असून सुद्धा आज आपला नंबर बसलेला आहे.
पहिल्याच फेऱ्यात चौथा नंबर काढलेला आहे, नवीन बैल असून सुद्धा. आणि सोन्या बैल असा आहे की त्या जोडीला कोणताही नवीन बैल घाला तो त्याला व्यवस्थित घेऊन येणार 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 येणार.
हा, व्यवस्थित घेऊन तो झेंडा वगैरे मारून व्यवस्थित येणार.
अशा पद्धतीने आज कार्यक्रम मस्त पार पडलेला आहे.
हा,
चतुर्थ क्रमांकामध्ये आम्ही समाधानी आहे आणि याच्या पुढे मेहनत करून वरती गाडी पोहोचवण्याचा प्रयत्न करू 100%.
पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. आधी काय सांगशील मामांबद्दल?
काय ना, आज आम्ही आनंद आहे, आम्हाला आनंद आला.
आनंद आहे. आज मामांचा दरवेळेलाच गुलाला जोडी असते, त्याच्याविषयी काय तू बोलशील?
नवीनच बैल होता, नंबर भेटला, आनंद आला आता आम्हाला नंबर आला.
नवीन बैल होता आणि आज नंबर बसलेला आहे चांगला, तर आज वेगळीच खुशी आहे.
चालेल, धन्यवाद
अभिनंदन तुमचं आणि जॅकी तुमचं सुद्धा अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
अशाच गाड्या हाकलत राहा आणि असेच नंबर प्रत्येकाचे बसले पाहिजेत आपले, आणि प्रत्येकाला चांगलं यश प्राप्त झालं पाहिजे.
100%. हो हो, धन्यवाद. 100%.
अतुल डावरंग यांचा इथे तृतीय क्रमांकाचे मानकरी असते ठरलेले आहेत, तर तुम्हाला आज काय वाटतं?
आज ना गाडी चांगली चालली, पण ग्राउंड वगैरे आपला रस्ता दाखवून नाही ना दिले, त्यामुळे जरा बैलांना झटकन समजला नाही ग्राउंड.
हा, समजलं नाही,
तरी पण त्यांच्या हिशोबाने चांगले चालले.
चांगली झाली. आज ना बैलांविषयी काय सांगेल आणि नंबराविषयी आज?
बैल काय, बैल आपल्या तयारीलाच होते, बैल चालले पण चांगले व्हायला पाहिजे.
हा, आतापर्यंत किती काय नंबर बसले, म्हणजे कुठे कुठे बसले?
आतापर्यंत भरपूर नंबर बसले. गेल्या वर्षी 10-12 बसले, यंदा 3 झाले.
हा, 3 बसले,
धायवाडला तिसरा, परत देशमुख कांबळेला महाड केसरी झाला तिथं तिसरा, हा तिथं पण तिसरा बसला.
म्हणजे महाड केसरी किताब झाली तिथे तिसरा नंबर बसला तुमचा,
परत आता इथं वरंधला तिसरा बसला.
वरंधला तिसरा बसला, म्हणजे दरवेळेला तुमचे नंबर बसते तसे.
हा नंबर आहे.
तर आपला आज आनंद वेगळा आहे, म्हणजे आज काय पार्टी वगैरे होणार, जल्लोष होणार आज नंबराचा.
हा हो हो ना, हो ना, हो जल्लोष.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्याकडनं, आणि असेच तुमचे नंबर सदैव बसत राहू दे आणि बैल तुमचे नाव लौकिक करत राहू दे.
धन्यवाद धन्यवाद.